Congress चे माजलगावचे आमदार प्रकाश सोलंके मंत्रिपद न मिळाल्यानं नाराज आहेत. एक तासापेक्षा जास्त वेळ NCP नेत्यांची बैठक अजूनही सुरू आहे. सोलंके यांची समजूत काढण्याचा प्रयत्न सुरू आहे. जयंत पाटिल, dhananjay munde आणि सोलंके यांची बैठक सुरू आहे. राष्ट्रवादी Congress च्या मुंबईतील कार्यालयामध्ये ही चर्चा सुरू आहे. सोलंके आणि मुंडे एकाच जिल्ह्यातले आहेत. मुंडेंना मंत्रिपद मिळालं पण सोळंकेंना मात्र वगळण्यात आलं, त्यामुळे ते नाराज आहेत आणि आमदारकीचा राजीनामा देण्याच्या तयारीत आहेत. त्यांना समजवण्याचे प्रयत्न आता जयंत पाटिल आणि dhananjay munde यांच्याकडून सुरू आहेत. एक तासापासून ही बैठक सुरू आहे. याविषयी अधिक जाणून घेऊया आमचे प्रतिनिधी सागर कुलकर्णी यांच्याकडून. सागर, काय सांगाल, सोलंके यांनी कालच आपली नाराजी उघड उघड News18 लोकमतकडे बोलून दाखवलेली होती आणि आज ते थेट मुंबईत आलेत. बैठक सुरू झालेली आहे, त्यांची नाराजी दूर करण्याचा प्रयत्न जयंत पाटिल मुंडे करतायत. काय अपडेट?
राष्ट्रवादी Congress चे अध्यक्ष जयंत पाटिल आणि dhananjay munde ते बीड जिल्ह्यातूनच येतात. हे दोन्ही मंत्री नाराज असणारे प्रकाश सोलंके यांची समजूत काढतायत. सकाळी Ajit Pawar यांनी देखील अशाच स्वरूपाची प्रतिक्रिया दिली होती. राष्ट्रवादी Congress चे नेते सोळंकेंना समजूत काढून त्यांची नाराजी कमी करतील असं म्हटलं गेलं होतं. आता गेले 1.5 तासापासून हे तिन्ही नेते एकत्रित चर्चा करतायत. राष्ट्रवादीच्या नेत्यांना वाटतं की प्रकाश सोलंके हे राष्ट्रवादीचे जुने नेते आहेत, त्यांची समजूत निघेल आणि ते राजीनामा देणार नाहीत. कदाचित तसं जर असेल तर सोलंके हे एक राजीनामाचा देण्याचा प्रयत्न म्हणून दबाव वाढवून स्वतःच्या पदरात पुढच्या काळामध्ये तरी पाडण्याचा प्रयत्न देखील केला जाईल की काय, अशी शक्यता एक वर्तवली जात आहे. त्या अनुषंगाने आता नेमकं काय होतंय हे बैठक संपल्यानंतर समजेल. तुर्तास तरी सोलंकी यांची समजूत काढण्याचा प्रयत्न राष्ट्रवादी Congress चे प्रदेशाध्यक्ष जयंत पाटिल आणि बीड जिल्ह्यातले नेते असणारे जे कॅबिनेट मंत्री पदाची शपथ घेतली आहे dhananjay munde हे दोन्ही नेते करताना दिसत आहेत.
धन्यवाद सागर माहिती दिल्याबद्दल.